कोकबन भविष्यामध्ये ह्या चषक फिरता चषक असणार आहे. जर आपली साथ अशीच अनमोल असेल तर निश्चित पुढला हा चषक कदाचित यशवंत खार, रोट, कुंभोशी आणि बिरवाडीमध्ये पाहायला मिळेल. या संपूर्ण स्पर्धेचं आपण पाहिलं तर भव्य दिव्य असे चषक, रोख रक्कम 51,000 पुरस्कृत केलेत यजमान आदरणीय सरपंच साहेबा तसेच हर्षेंद्र शेठ वाजंत्री यांच्याकडून रोख रक्कम 51,000चं बक्षीस या स्पर्धेसाठी असणाऱ्या प्रथम क्रमांकाचं. स्वतः यजमानाने ही मोठी जबाबदारी घेऊन जे मैदान बनवलेलं आहे, सुसज्ज असं मैदान पाहतोय आपण वाजंत्री क्रीडानगरीमध्ये. या मैदानासाठी खूप दिवस मेहनत, 8 दिवस मेहनत स्वतःने घेतलेली आहे. मग पाण्याची व्यवस्था असेल, मातीची व्यवस्था असेल, हे संपूर्ण व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि असं सुसज्ज मैदान या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. धीरज खरिवले चढाईसाठी येतोय. एक मजबूत शरीर लाभला हा चढाईपटू, जर्सी नंबर 1 रोट खुर्द संघाचा हा चढाईपटू ओमकार वेशवीच्या मैदानामध्ये. आणि पहिली चढाई अंदाज घेणारी चढाई वेशवीच्या मैदानामध्ये धीरज काहीसा अंदाज घेतोय पहिल्या चढाईमध्ये, कारण तेवढाच ताकदवर संघ आहे तो म्हणजे वेशवी संघ. आपण नंतर बॉडी लँग्वेजचा विचार केला तर रोट संघापेक्षा वेशवी संघाची थोडीशी बॉडी लँग्वेज थोडीशी भारी वाटते. आणि वेशवी संघाचा हा डाव्या साईडने चढाई करणं हा चढाईपटू चढाई करतोय तो म्हणजे रोट खुर्दच्या मैदानामध्ये. आणि मात्र या ठिकाणी रायडर बाद, सुंदर डॅश.
पहिल्या चढाईमध्ये मात्र धीरज मिसाळला या ठिकाणी रिक्त असे परतावं लागतं, मैदानाच्या बाहेर पाठवलं गेलं. थर्ड रेड, तिसरी चढाई. यावेळेस ही do or die red असेल धीरज खरिवलेसाठी. धीरज देखील या रोहा तालुक्याचा ठाण्या वाघ म्हणून जाणला जातो. अनेक मैदानांवर सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवणारा हा धीरज काय या वेशवी संघाच्या जाळ्यामध्ये अडकेल, काय वेशवी संघ जेरबंद करू शकतील, पाहणं मात्र रोमांचक ठरेल.
थांबा, पंच आहेत आणि रोहाचा टायगर धीरज याने या do I die super raid मधून 3 गुणांची कमाई केलेली आहे.
नक्कीच मॅडीला विनंती असेल, हात उंचावून एकदा आपली ओळख करून दे. मित्रा उभं राहायचं आहे, जागेवर उभं राहून त्या ठिकाणी आपली ओळख करून दे. नक्कीच एकच जबरदस्त कंटेंट क्रिएटर, आपल्या आगरी भाषेचा प्रचंड नाद त्यांनी या संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर लावलेला आहे. असा रिबॉर्न मॅडी मोरे आपल्याला पाहायला मिळेल. अचूकरित्या गुण टिपला गेला. मित्रांनो, सर्व नवोदित खेळाडू असतील, कुमार गटामध्ये खेळणारे खेळाडू, परंतु चांगल्या प्रकारे या ओपन टुर्नामेंटमध्ये देखील आपल्या खेळाचा त्या ठिकाणी नमुना सादर करताना पाहायला मिळते ओमकार वेशवी संघ. चढाईसाठी यावेळेस धीरज खरिवले 1 नंबरच्या जर्सीमध्ये एक मजबूत देह बांधणार आपल्याला खेळाडू.
नक्कीच मित्रांनो, आले तुफान किती चेतना सोडली, झेप घेतली आकाशी या कबड्डीच्या विकासासाठी. असा धीरज सहजासहजी माघारी हटत नाही. मग खेळ कोणताही असू द्या मित्रांनो, एका पराभवाने खेळाडू संपत नसतो, एका पराभवाने हा खेळ संपत नसतो, एका पराभवाने तुमचा संघ संपत नसतो. मग संघर्ष करणं हे आपल्या हातामध्ये असतं. मग पंचांशी दाद मागायला जावं कोणी, यावर प्रश्नचिन्ह उभा राहतो. मित्रांनो, आपण सहकार्य करा. रसिक वर्ग नाही त्या सामन्याला मजा नाही, परंतु आपलं सहकार्य फार महत्वाचं आहे. आपल्यासाठी या ठिकाणी प्रशस्त अशा गॅलरी व्यवस्था आम्ही केलेली आहे.
सामना रोमांचक पाहायला मिळतोय.
चला मित्रांनो,
सामना थांबवतो लांबर. मित्रांनो, मान्यवर व्यासपीठावर बसलेले आहेत, त्यांना सुद्धा तुमचा सामना पाहायला मिळत नाहीये, त्याच्यामुळे थोडासा बाजूला व्हा किंवा खाली बसून घ्या. मित्रांनो, आयोजकांकडून सूचना येत आहेत, वारंवार सूचना येत आहेत.
पंचांशी आपण जर वाद त्या ठिकाणी घालत असाल तर आपला खेळाडू हा दर्जा कमी होत असतो. आपण सहकार्य करा. कुमार कोलटकर, चला आपण आयोजक आहात, काळभैरव ओडजावणे आपण सहकार्य करा.
मित्रांनो, आपण पाहिलं जर्सी नंबर 9 वारंवार चढाई करतो. मित्रांनो, आपल्या चढाई करण्यामध्ये यशस्वीरित्या पार करणं तेवढंच गरजेचं असतं. यावेळेला मात्र किती गुणांची चढाई केलेला हा चढाई पटू आपण पाहतोय वेशवे संघाकडून. मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 वरती आपण सामना पाहिला, त्याच्यानंतर आपण पाहिलं रोडखुर्दचा हा एक चढाईपटू आपण पाहतोय. मित्रांनो, आपल्या संघासाठी कितपत
स्वप्नील भुलार खऱ्या अर्थाने सुधागड तालुक्यामधून हा खेळाडू बेलांग करतो, परंतु जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने वाघेश्वर रोठ संघाचं प्रतिनिधित्व करताना यावेळेस रिक्त असे माघारी परततोय. दर्यावरती नागाव बंदर विरुद्ध वादळ खारीकवाडा आणि मैदान क्रमांक 4 वर यापुढे होणार सामना नवतरुण तळाघर विरुद्ध TBM Karavi. आपण देखील तयारीत राहा. या दोन्ही संघांकडे 5 मिनिटाचा अवधी असेल, आपण लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 2 दर्यावरती नागाव बंदर विरुद्ध वादळ खारीकवाडा आणि मैदान क्रमांक 4 नवतरुण तळाघर विरुद्ध TBM Karavi. Medical box हरवलेला आहे, जर कोणाला सापडला तर कृपया आपण व्यासपीठावर जमा करा. यावेळेस 2-1 असं समीकरण असेल. धीरजला जर पकड झाली तर रसिकांच्या टाळ्यांचा गजर आपल्याला पाहायला मिळेल, परंतु काय धीरजला पकड होईल, काय धीरज सारखा मोठा मासा गाळाला लागेल ओंकार वेशी संघाच्या यावेळेस मात्र, परंतु नाही. अहो मित्रांनो, मेंढ्यांच्या कळपात जाऊन शिकार करायला लांडग्यालाही जमतं, परंतु लांडग्यांच्या कळपात जाऊन धाक दाखवायला काहीसे वाघाचच असायला पाहिजे. असा हा वाघासारखा खेळाडू यावेळेस मात्र बहुमोल गुणांची लयलूट करतोय. त्याला तितकाच धारदार पद्धतीने उत्तर देण्यासाठी दुसरा वाघ अर्थातच नीरज मिसा आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस मात्र डॅश आउट केलं जात आहे. नीरज जातो मैदानाच्या बाहेर. कमबॅक करावा लागेल आता मात्र डिफेन्सला तो ओमकार वेशवी संघाच्या. जर डिफेन्स लागला जर मित्रांनो प्रत्येक कॅच आहे तर तुमची मॅच आहे. स्वप्नील भिलारे आणि धीरज खरेवले दोन वाऱ्यासारखे वेगवान चढाई बहादर वारंवार चढाया करतात, परंतु ओंकार वेशवीच्या पटांगणामध्ये मैदानामध्ये पूर्णतः हळकल्लोळ करून सोडलेले हे दोन्ही खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील. मैदान क्रमांक 3 वर जो काही वाद असेल आपण सुरू करा. चला मैदान क्रमांक 2 आणि मैदान क्रमांक 4 शेवटची 2 मिनिटं असतील. दर्यावर्दी नागाव बंदर वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक 2, नवतरुण तळाघर TBM Karabi मैदान क्रमांक 4. आपण विना विलंब ताबा घ्या मैदान क्रमांक 2 आणि मैदान क्रमांक 4चा. यावेळेस मात्र जर निसटला असता तर मात्र या सामन्यामध्ये एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळाला असता, परंतु निसटेल का? बिलकुल नाही, कारण सनी भगत, आशिष मोरे आणि स्वप्नीलची एक जबरदस्त साखळी आहे. अनब्रेकेबल चेन मानावी लागेल रोड संघाच्या माध्यमातून. चढाईसाठी पुन्हा एकदा धीरज, याला खऱ्या अर्थाने गुण मिळवण्याचा बिलकुल धीरज नसतो, असा धीरज आपल्याला पाहायला मिळेल.
मॅच मात्र आपण पाहतोय, सामना मात्र चुरशीचा मैदानात पाहायला मिळतोय. ग्राउंड नंबर 1 वरती आपण पाहिलं कोणाच्या बाजूने निकाल लागले हे पाहणं तितपत गरजेचं असेल, परंतु वेशवी संघ तितपत पाहिलं ना आपण तेवढा रोटखुर्द संघ तेवढा ताकदीचा. मित्रांनो विजय हा कोणाच्या बाजूने लागे हे पाहणं तितपत गरजेचं असेल, परंतु मॅच आहे, संघर्ष करावा लागतो. विजय कोणाच्या बाजूने होईल हे पाहणं तितपत गरजेचं असेल. आपण पाहिलं
नक्कीच पण लीड कोणाचा आहे? जर्सी क्रमांक 10 गुणांच्या आघाडीवर रोट संघ असेल, त्याची प्रतिस्पर्ध्यांनी नोंद घ्यावी. चढाईसाठी यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने ओंकार खेरटकर आपल्याला पाहायला मिळते. या विभागामधील एक जबरदस्त चतुरस्र खेळाडू ओंकार खेरटकर, जर्सी क्रमांक 10. नक्कीच मित्रांनो 5-1 समीकरण असताना ओंकारची चढाई आपल्याला पाहायला मिळते. शरीरयष्टी सांगून जाते मित्रांनो खेळाडूची मेहनत काय असते, कारण पायामध्ये ज्याचा वेग असतो तो खऱ्या अर्थाने खेळाडू मेहनती असतो. धन्यवाद. या ठिकाणी वादळ खारीकवाडा हा संघ आलेला आहे. दर्यावती नागाव बंदर आपण त्वरित चला.
दर्यावर्दी नागाव बंदर संघाला विनंती आहे, आपण विनाविलंब मैदानाचा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. धन्यवाद देईन वादळ खारीकवाडा संघ. चढाईसाठी यावेळेस हा नवोदित खेळाडू 10 नंबरच्या जर्सीमध्ये एक तासी माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धीरज केरिवले.